हाय, मी कोकणची कन्या सपना. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे चिरागचा बर्थडे. तर चिराग आणि दादा, वहिनी आणि संस्कृती येणार आहे तिकडे आपल्या घरी. birthday celebration इथेच असणार आहे. तर तो Video तुम्ही लास्टपर्यंत बघा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील क्लिक करा.
तर आता इथे आम्ही birthday celebration करतो. केक आहे मस्त असं आणि औक्षण करण्यासाठी ते ताट पण रेडी केलेलं आहे. आणि चिरागला 18 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आज. तर सेलिब्रेशन इकडेच करायचं होतं, कारण की इकडे सगळ्यांना जेवायला सांगितलेलं, म्हणजे बाजूलाच आमचे सगळे राहतात ना रिलेटिव्ह, तर त्यांना पण सगळ्यांना इकडे जेवायला सांगितलेलं. तर त्यानंतर केक कटिंग करण्या अगोदर पहिल्यांदा चिरागचं औक्षण करून घेतील वहिनी. तर आणि फक्त आत्या वगैरे कोण आले नाही आहेत, कारण की आज कसं म्हणजे सॅटर्डे संडे असता तर आले असते कोण, म्हणजे कोण नाही कोणतरी. तर त्यामुळे आता घरच्या घरीच असं मस्त असं birthday celebration. तर गावचे पण Video तुम्ही बघितलात तर ते तुम्हाला खूप आवडले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि चिराग कधीच 18 वर्षाचा झाला हे कळलंच नाही, कारण की ज्या वेळेला माझं लग्न झालं होतं त्यावेळेला अगदी छोटा होता, फर्स्टला काहीतरी सिनियरला काय फर्स्टला होता तो. तर आता 12 वर्ष झाली, तर चिराग केवढा म्हणजे 18 वर्ष त्याला कंप्लीट झालेले आहेत. आणि चिरागचा स्वभाव सांगायचं झालं तर तुम्हाला खूप मनमिळावा असा आहे आणि म्हणजे सांभाळून घेतो सगळ्यांना. आणि तो बोलायला थोडं कमी आहे, म्हणजे आता मंथन आणि जर तो एकत्र असतील ना तर त्यावेळेला मंथनचाच जास्त आवाज असतो, फक्त त्याला दादा पाहिजे असतो. आणि हा इथे नाचत होता मस्त, तर दयाची कॉमेडी करत होता तो, आई ये पदाई. <laughs> तर इथे सगळ्यांनी मस्त असं चिरागचं औक्षण करून घेतलं आणि बघता बघता चिराग माझा 18 वर्षाचा झालेला आहे आज. आणि ते मस्त बिर्याणीची पण ऑर्डर दिलेली आहे, व्हेज बिर्याणीची पण ऑर्डर दिली आहे, थोड्या वेळातच येईल बिर्याणी. तर इथे सगळ्यांनी औक्षण करून घेतील. तर घरच्या घरी असं सिंपल आणि स्वीट असं आम्ही इथे birthday celebration केलं. तर इथे आता काका पण औक्षण करून घेतोय आणि काका थोडी कॉमेडी करत होता, तर पुढे बघालच तुम्ही. तर आम्ही बाहेर जाणार होतो जेवायला, पण खूप दिवस झाले की घरी व्हेज बिर्याणी मागवलीच नव्हती. म्हणजे इतर वेळेला आमचं काही घरी कोणाचा प्रोग्राम काय असेल ना, म्हणजे कोणाचा काय बर्थडे असेल तर आम्ही सगळे एकत्र येऊन मस्त असं सेलिब्रेशन करतो. एक तर दादांच्या घरी जाईल, म्हणजे वहिनी जावेकडे तर तिकडे होतो, नाहीतर मग इकडे सेलिब्रेशन होतं, म्हणजे कोणताही सण असो. आणि मंगेश इथे मस्त अशी कॉमेडी पण करतायत. त्यानंतर बर्थडे असू देत, त्यानंतर तुम्ही बोलाल की आता म्हणजे कोणताही काय फंक्शन असेल तर एकत्र असं फॅमिली आम्ही मिळून हे करतो. फक्त त्यावेळेला सासू सासऱ्यांना खूप मिस करतो, कारण की ते गावी असतात. म्हणून तर गावी आम्ही गेलो ना की त्यावेळेला मग मस्त असं थोडंफार काहीतरी सेलिब्रेशन पण होतं आणि त्यात आम्ही birthday celebration करतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Dear Chirag, happy birthday to you.
अरे बस करा.
मी बोलतो आता सगळ्यांना प्लेट
त्याला भरव ना, दादाला भरव.
थांब थांब भाई, आधी मी भरवणार.
थोडा आत घे, थोडा घे.
सरळ कर, सरळ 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 काढ बाबा.
अरे मंथन, अरे मंथन भरव्या केक रे.
बरोबर.
थांबा हा, थांब, फोटो पण काढतो, थांब.
अरे तिथे बघ.
ह्यो बारकाय पण त्याच्याला गुरगुरता.
हा, आला, आला.
हा, हा.
आला आला, बस.
हा, बस.
खा, खा. दादा त्याला दे जरासं. दादा ते आंबे वाटतंय.
त्या का दे.
नीट अंगावर पडेल ते. हात धर खाली.
हा.
हा.
पडलो पडलो, खाली खाली पडलं असतं हे.
हा, भरवा कोणी कोणी पटापट, चला.
चादरी लागेल.
वाईच वाईच भरवा.
थोडं थोडा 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 घ्या.
मोठा काढ. तुला खायचं. खा रे.
नावा एक मिनिट. हा, झाला. खा तू, खाऊन घे, चल. थांब, इकडे बघ. हा, चला, झाला.
कोण झालं नाही?
जा जा, एकदम बरं. तुम्ही दोघांनी एक साईड, एक एक साईडने जावा पटापट. या साईडने या.
थोडं थोडं भरवा.
जवळ जावा वाईस त्याच्या.
लय मोठा घेऊ नको.
आतमध्ये जावा, आतमध्ये जावा म्हणजे फोटो.
हम्म. इकडे बघा.
दोन्ही एकदम.
सगळ्यांनी इकडे बघा. भाई, बाबू साईड लाव जरा.
तरी नंतर टॅग लावायचे इथे.
थांब, साईड हो, तू साईड हो पहिलं.
बाबूचा हात येतो.
हा, ठीक आहे, चला.
सगळ्या. हा, मरा.
जा दीदी, मग आजोबांना द्या भरवायला. मम्मी नाही भरवलं. मम्मी म्हणतो.
मम्मी नंतर ताटात वाढ रे तू.
जास्त मोठा नाही भरवा. काढा.
इकडे इकडे बघा, इकडे बघ मामा. हा.
असा.
ओके.
हे घे गं.
मामाक दे एक चॉकलेट.
मामा आजोबांना भरव.
मेरे को भी चॉकलेट मला नको.
तो आ गया.
बाईचा.
एक काय बरोबर आम्हाला.
हे मी भरवतो, एक मिनिट.
म्हणजे आम्ही तुमचं कर फोन.
आणि इथे आमचं मस्त असं birthday celebration पण झालेलं आहे. आणि इथे आमची सगळी फॅमिली, सगळे मामा उठले. आणि आमच्या चिरागला आज 18 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. इथे दादा. आणि आता birthday celebration झालं, बिर्याणी पण आलेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि इथे बिर्याणी मागवलेली आहे, बिर्याणी पण आलेली आहे, व्हेज बिर्याणी, कारण की आज आहे मंगळवार आणि तसं पण व्हेज सगळेच व्हेज खातात, नॉनव्हेज कोण खात नाही.
आज मंगळवार आहे.
तर इथे मस्त अशी बिर्याणी आहे, गरम गरम आहे.
गरम गरम गरम. हात भाजला, हात भाजला.
आणि बिर्याणी मॅन इथे आता काय करतायत बघूया.
आता आपण जरा मिक्स करून घेऊ याला.
हा हा मस्त वाफ पण गरम येत हो.
पनीर बिर्याणी आहे.
पनीर बिर्याणी मागवली आहे. अरे वा.
वाईज भानशेरा देवा गरम असा.
आणि मस्त अशी गरमागरम बिर्याणी.
हे बघा, पनीर आहे याच्यात.
होय होय, बघतली.
मी दाखवतोय तुम्हाला, कारण मी बिर्याणीवाला आहे. ऑर्डर करायला विसरू नका.
तुम्ही सांगशाल मग मला नंतर मला सांगते बनव आता म्हणून.
कशाला, आम्ही ताईला ऑर्डर देऊ ना.
आणि हे इकडे सगळे आता वेटिंग लिस्ट मध्ये उभे आहेत बिर्याणी.
वाट बघतोय कधी बिर्याणी भेटते त्याची. आणि हे काकीने दिलेले टी शर्ट आहे.
हा, आवडलं?
छान आहे. उद्या कॉलेजला घालून जाईल.
आणि वाढपी असं वाढतच.
हॅलो हॅलो
हॅलो.
तर आता आम्ही इथे सगळे मस्त अशी पनीर बिर्याणीचा आस्वाद घेणार आहे. तर सगळे फॅमिली मेंबर आम्ही एकत्र जेवायला बसलो आणि मस्त आणि स्वीट आणि सिम्पल असं घरच्या घरी आम्ही birthday celebration केला. पनीर बिर्याणीची पण मस्त अशी ऑर्डर दिली होती. तर आता आम्ही इथे मस्त असा आस्वाद घेणार आहे जेवणाचा. जर Video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जे नवीन Video मी अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते Video तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर आता आम्ही इथे जेवणाचा आस्वाद घेतो.
बादशाह मसाले की बिर्याणी.
काय ॲडव्हर्टाईज करते बर्थडे बॉयची मम्मी. काय मग तुम्ही काय म्हणाल, पोरग्याला 18 वर्ष पूर्ण झाली.
काय म्हणणार आता बाबा, आता मोठा झाला पोरगा.
आता ओरडा नाही करणार आता.
आता रडू नको, गप्र.
मोठा झाला, लग्न होतं, जातो माहेरी आपल्या.
माहेर सासरी जातो आणि पोरगी माहेरी जातली.
ते पुढे
ये.
दुधीन दिलास की नाही?
दीदीला दिला.
पहिला ताट दीदी कोण दिला.
जर Video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.